जळगावमधील ऑनर किलिंगच्या घटनेमुळे महाराष्ट्र हादरला आहे. मुलीने प्रेमविवाह केलेला बापाला रुचला नाही. हाच राग मनात धरून बापाने भर रस्त्यात मुलीवर व जावयावर धाडधाड गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात मुलीचा रक्ताच्या थारोळ्यात पडून मृत्यू झाला आहे. ही घटना जळगाव जिल्ह्याच्या चोपडा शहरात घडली. या धक्कादायक घटनेनंतर लग्नात आलेल्या वऱ्हाडींनी गोळीबार करणाऱ्या बापावर हल्ला करत त्यालाही गंभीर केलं आहे. या प्रकरणी पोलीस गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहे. किरण अर्जुन मंगले असे गोळीबार करणाऱ्या पित्याचे नाव आहे. ते सीआरपीएफचे सेवानिवृत्त अधिकारी असल्याची माहिती आहे. या हल्ल्यात मृत्यू झालेल्या मुलीचे नाव तृप्ती अविनाश वाघ असे आहे. तृप्ती आणि अविनाश यांचा 2 वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. परंतु किरण मंगले यांनी कधीच मान्य केला नाही. अविनाशच्या बहिणीच्या हळदीच्या कार्यक्रमानिमित्त हे दाम्पत्य चोपडा येथे आले होते. याची कानखूण लागताच मंगले यांनी हळदीच्या ठिकाणी येऊन तृप्ती आणि अविनाशवर 3 राऊंड गोळ्या झाडल्या. यात तृप्तीचा मृत्यू झाला तर अविनाश गंभीर जखमी झाला. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.